नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला मालवणी पद्धतीने काळ्या वाटाण्याचा सांबार कसा बनवायचा ते दाखवणार आहे. सांबार बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे मी एक मोठा कांदा घेतला आहे उभा कापून आणि तो थोडासा तेलात परतून घ्यायचा आहे. कलर चेंज झाला थोडासा की त्याच्यामध्ये घेतला आहे अर्धी वाटी ओलं खोबरं, अर्धी वाटी सुकं खोबरं आणि याला चांगलं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. कांदा खोबरं आपलं छान भाजून झालेलं आहे. अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे, जास्त करपवायचं नाही आहे. आणि इथे घेतले आहेत 10 ते 12 मी लसणाच्या पाकळ्या, साधारणतः 2 इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे पाण्याचा वापर करून. आणि इथे मी काळा वाटाणा भिजवलेला घेतलेला आहे, कुकरमध्ये टाकायचा आहे आणि वाटाणा बुडेल इतकं पाणी टाकायचं आहे आणि 15 ते 16 शिट्या घ्यायच्या आहेत, कारण काळा वाटाणा लवकर शिजत नाही म्हणून शिट्या जास्त घ्यायच्या आहेत. आणि बघा अशा पद्धतीने मऊ असं शिजवून घ्यायचं आहे. आणि याच्यातला निम्मा वाटाणा आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचा आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. काळा वाटाणा वाटून घेतल्याने ना सांबार एकदम असा टेस्टी बनतो. हे बघा अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. आता आपण फोडणी देऊया. इथे मी घेतली आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता, हिंग 2 चिमटी आणि हा वाटलेला मसाला आणि परतून घ्यायचा आहे थोडासा अशा पद्धतीने. आणि इथे मी एक टॅमॅटोची प्युरी करून घेतली आहे. टॅमॅटो उकडून घेतला आधी आणि मग त्याची साल काढली आणि तो मिक्सरमध्ये फिरवून घेतला आहे आणि दोन्ही मिक्स करून परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये टाकायची हळद पाव चमचा, धणा पावडर अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा आणि तिखट आवडीप्रमाणे घ्या आपल्या. हे साधारणतः 1.5 चमचा घेतला आहे. आणि चांगला आपल्याला आता मसाला ना परतून परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याच्यानंतर बेलचं बटन दाबायला विसरू नका. चवीनुसार टाकायचं आहे मीठ.
आणि बघा असा चांगला परत मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला आपला परतून झाला आहे आणि याच्यामध्ये टाकायचे आहे काळे वाटाणे. मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे दुसरे काळे वाटाणे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतले ते पण याच्यात टाकून घ्यायचे आहेत. आणि पाण्याचा वापर करून किती आपल्याला पातळ पाहिजे ना तर पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हा सांबार अतिशय खायला टेस्टी लागतो आणि मालवणी लोक मालवणी वडे बनतात त्याच्याबरोबर जास्त जनरली खातात. खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, असं मीडियम ठेवायचं आहे. आणि याच्यामध्ये टाकलं आहे चवीनुसार मी गूळ, गुळाची पावडर घेतली आहे मी. आणि चांगला आता एक 15 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचा आहे. हे बघा आपला सांबार तयार झाला आहे काळ्या वाटाण्याचा. अशा पद्धतीने तुम्ही नक्की सांबार बनवून बघा, अतिशय टेस्टी लागतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.